नमस्कार पालकांनो, आर टी ई प्रवेशासाठी कोणती कागदपत्र लागतील ह्याची सगळी माहिती आपण आज घेणार आहोत. आपल्या मुलांच्या चांगल्या शिक्षणासाठी ही एक खूप मोठी संधी आहे, नाही का? तर चला, हे संधी साधण्यासाठी काय तयारी करायची ते सोप्या भाषेत समजून घेऊया. ठीक आहे, तर आपण काय काय बघणार आहोत ते थोडक्यात पाहू. सगळ्यात आधी आर टी ई प्रवेश म्हणजे काय याची एक ओळख करून घेऊ. मग सगळ्यांसाठी कोणती कागदपत्र लागतात ते पाहू. त्यानंतर वंचित आणि दुर्बल गटासाठी लागणारी वेगळी कागदपत्र कोणती, काही विशेष प्रकरणं असतील तर त्यासाठी काय लागतं, पत्त्याचा आणि जन्माचा पुरावा म्हणून काय चालेल आणि सगळ्यात शेवटी अंतिम तयारी करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आपल्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. इथे आपण एक असा नियम पाहणार आहोत जो संपूर्ण प्रक्रियेचा पाया आहे, म्हणजे तुमची सगळी कागदपत्र कधी तयार असायला हवीत. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे जरा नीट लक्ष द्या.
तर नियम अगदी सरळ आणि सोपा आहे. तुमची सगळी कागदपत्र म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंट ऑनलाईन अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख असेल त्या तारखेच्या आधीचं बनवलेलं पाहिजे. म्हणजे समजा शेवटची तारीख तीस एप्रिल आहे, तर तुमचं प्रमाणपत्र एक मेचं असून चालणार नाही, ते बाद ठरवलं जाईल. त्यामुळे ही गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा आणि तयारीला आत्तापासूनच लागा.
ओके, तर आता आपण त्या कागदपत्रांबद्दल बोलूया जे अगदी सगळ्यांनाच लागतील, तुम्ही कोणत्याही प्रवर्गातून अर्ज करत असाल तरीही. ही कागदपत्र म्हणजे आपल्या अर्जाचा आधारस्तंभ आहेत.
ही तीन कागदपत्र तर हवीच हवीत. पहिलं बालकाचं आधार कार्ड, दुसरं रहिवासाचा पुरावा आणि तिसरं जन्मतारखेचा पुरावा. खरं तर या तीन गोष्टींवरच तुमचा संपूर्ण अर्ज उभा आहे. यापैकी एकही कागदपत्र कमी असेल तर अर्ज पुढे जाणार नाही. म्हणून सगळ्यात आधी ही तीनही कागदपत्र आहेत की नाही हे तपासून घ्या.
बरं, आता आपण थोडं पुढे जाऊया. आर टी ईमध्ये दोन मुख्य गट आहेत. एक म्हणजे वंचित गट आणि दुसरा म्हणजे आर्थिक दुर्बल गट. या दोन्ही गटांसाठी लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये काय फरक आहे ते आता आपण समजून घेऊया.
हे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. जर अर्ज वंचित गटातून करायचा असेल तर जातीचा दाखला लागतो, पण उत्पन्नाचा दाखला लागत नाही. आणि या उलट जर अर्ज आर्थिक दुर्बल गटातून करायचा असेल तर तिथे उत्पन्नाचा दाखला लागतो, पण जातीच्या दाखल्याची गरज नसते. एकदम सोपं आहे, नाही का?
तर वंचित गटाबद्दल बोलूया. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय येतात. या गटासाठी फक्त एकच महत्त्वाचं कागदपत्र लागतं आणि ते म्हणजे जातीचं प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र वडिलांचं किंवा स्वतः मुलाचं असेल तरी चालतं.
आता वळूया आर्थिक दुर्बळ गटाकडे. या गटासाठी एकच अट आहे, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी असायला हवं. हो, एक लाखापेक्षा कमी.
ही अट पूर्ण होत असेल तरच या गटातून अर्ज करता येईल. बरं, मग हे उत्पन्न कसं सिद्ध करायचं? त्यासाठी काही पर्याय आहेत. तुम्ही तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला देऊ शकता, जो दोन हजार तेवीस चोवीस किंवा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा असावा, किंवा मग पगाराची स्लिप म्हणजे सॅलरी स्लिप, किंवा तुम्ही जिथे काम करता तिथल्या कंपनीचं पत्रही चालेल. पण एक गोष्ट अगदी लक्षात ठेवा, हा कोणताही पुरावा महाराष्ट्रातूनच दिलेला असावा. बाहेरच्या राज्याचा दाखला इथे चालणार नाही. आता आपण काही विशेष प्रकरणांबद्दल बोलणार आहोत. काही वेळेस परिस्थिती वेगळी असू शकते, जसं की दिव्यांग बालक, अनाथ बालक किंवा इतर काही गोष्टी. तर अशा वेळी कोणती कागदपत्र लागतील ते आपण आता पाहू. या प्रकरणांमध्ये कागदपत्र थोडी वेगळी लागतात. जसं की जर बालक दिव्यांग असेल तर चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच यू डी डी कार्ड लागेल. एच I V बाधित किंवा प्रभावित बालकांसाठी जिल्हा सरकारी रुग्णालयाचा दाखला हवा. अनाथ बालकांसाठी अनाथ आश्रमाचं पत्र किंवा पालकांचं हमीपत्र लागतं आणि त्यांना उत्पन्नाचा दाखला लागत नाही. आणि जर आई घटस्फोटित किंवा विधवा असेल तर न्यायालयाचा आदेश किंवा पतीचा मृत्यू दाखला, सोबत आईचा रहिवासी आणि उत्पन्न किंवा जातीचा पुरावा लागतो. त्यामुळे आपली परिस्थिती कोणती आहे त्यानुसार योग्य कागदपत्र तयार ठेवा. आर टी ई प्रक्रियेत कोविड नाईन्टीनमुळे ज्या मुलांनी आपले पालक गमावले आहेत त्यांच्यासाठीही एक विशेष तरतूद आहे. ज्या मुलांनी या महामारीत आपले एक किंवा दोन्ही पालक गमावले त्यांना या श्रेणीअंतर्गत अर्ज करता येतो.
पण यासाठी एक कालावधी निश्चित केला आहे. पालकांचा मृत्यू एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या दोन वर्षांच्या काळात झालेला असावा. ही तारीख खूप महत्त्वाची आहे, हे लक्षात असू द्या.
यासाठी तीन गोष्टी लागतील. एक, पालकांचा मृत्यूचा दाखला. दोन, हॉस्पिटलकडून मिळणारा मृत्यूचा कारणाचा वैद्यकीय दाखला, ज्याला फॉर्म फोर म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं, या दाखल्यावर मृत्यूचं कारण कोविड नाईन्टीन असं स्पष्टपणे लिहिलेलं असणं गरजेचं आहे. चला, आता आपण परत त्या दोन कागदपत्रांकडे येऊया जे सगळ्यांनाच लागतात. एक म्हणजे जन्माचा पुरावा आणि दुसरं म्हणजे पत्त्याचा पुरावा. यासाठी सरकारनं अनेक पर्याय दिले आहेत. ते कोणते आहेत ते पाहूया. जन्माच्या पुराव्यासाठी बरीच सोय आहे. ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेचा जन्मदाखला चालेल. हॉस्पिटल किंवा ए एन एम रजिस्टरमधली नोंद असेल तरी चालेल. अंगणवाडी किंवा बालवाडीच्या रजिस्टरमधली नोंदही ग्राह्य धरली जाते. आणि समजा यापैकी काहीच नसेल तर पालक स्वतः प्रतिज्ञापत्रावर लिहून देऊ शकतात. म्हणजे बघा किती सोपं केलंय.
आता पत्त्याच्या पुराव्यासाठी काय काय चालेल? तर इथेही भरपूर पर्याय आहेत. Ration card, driving licence, passport, Aadhaar card, मतदार ओळखपत्र. इतकंच नाही तर वीज बिल, पाणी बिल किंवा प्रॉपर्टी टॅक्सची पावतीही चालेल. राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक असेल तरी उत्तम. आणि जर भाड्याच्या घरात राहत असाल तर नोंदणीकृत भाडेकरार सुद्धा एक महत्त्वाचा पुरावा आहे.
भाडेकराराबद्दल एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या.
जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल, तर तो भाडे करार साधा कागदावरचा असून चालणार नाही. तो नोंदणीकृत म्हणजे रजिस्टर्ड असायला हवा आणि तो कमीत कमी अकरा महिन्यांचा असावा. शिवाय तो अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आधी केलेला असावा. चला, आता आपण आपल्या माहितीच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. इथे आपण आधार कार्डबद्दलच्या एका नवीन आणि खूप महत्त्वाच्या नियमाबद्दल बोलणार आहोत. समजा प्रवेशाच्या वेळेस तुमच्या मुलाचं आधार कार्ड तयार नसेल, तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. सरकारनं यासाठी नव्वद दिवसांची मुदत दिली आहे. म्हणजे प्रवेशानंतर तीन महिन्यांच्या आत तुम्ही आधार कार्ड काढून शाळेत जमा करू शकता.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही नव्वद दिवसांची मुदत अंतिम आहे. या वेळेत जर आधार कार्ड जमा नाही केलं, तर मिळालेला प्रवेश रद्दसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे ही सवलत मिळाली आहे, पण तिचा वापर जबाबदारीने करायचा आहे.
तर ही होती आर टी ई प्रवेशासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची संपूर्ण माहिती. योग्य कागदपत्र वेळेवर तयार ठेवली की अर्धी लढाई आपण जिंकलोच म्हणून समजा. मुलांच्या चांगल्या शिक्षणाचा पाया इथूनच रचला जातो. आता प्रश्न एकच आहे, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही तयारी करायला आपण सगळे तयार आहोत ना?